ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा सोलापूर दौरा येत आहेत, त्याबद्दलची जिल्हाध्यक्ष आबांनी सर्व आपल्याला सविस्तर माहिती दिलेलीच आहे. त्या दिवशी सोलापूर शहराचा देखील राष्ट्रवादी भवनाचं उद्घाटन आदरणीय दादा आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांच्या हस्ते होणार आहे. त्या दिवशी सोलापुरातील अनेक मान्यवरांचा, वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांचा प्रवेश राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये होईल.
कोण कोण आहेत असे?
त्या दिवशी त्या दिवशी समजेल.
नाही, पण असे की पूर्वी इच्छुक होते की आता पुन्हा पुन्हा येत आहेत, सत्ता आली म्हणून येत आहेत, सत्तेत गेले म्हणून येत आहेत,
नाही, सत्ता आली म्हणून नाही, अजितदादांच्या विचारावर ज्यांना विश्वास आहे ते त्या दिवशी प्रवेश करतील.
असे किती जण आहेत?
यादी तयार चालू आहे, सध्या काम चालू आहे त्याच्यावर. तीन तारखेला जाहीर करू आम्ही.
म्हणजे मागच्या नावालाच पुन्हा एकदा नव्याने ब- मांडणी करताय?
आमच्या ग आता जे चिन्ह जे आहे ना आमचं, घड्याळ तेच, वेळ नवी, तशा पद्धतीने असणार आहे.
ओके.